आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नातेसंबंधाला काळीमा फासणारी घटना नाशिकच्या देवळाली कॅम्प येथे घडली असून अंथरुणाला खिळलेल्या एकोणनव्वद वर्षाच्या सासूची सुनेने हत्या केली. मृत्युमुखी पडलेल्या सासूला सुनेनेच रुग्णालयात दाखल केले. मात्र विच्छेदनात अहवालात गळा दाबून मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाल्याने सुनेविरुद्ध देवळाली कॅम्प पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देवळाली कॅम्प येथे सखीना गफर शेख वय एकोणनव्वद, राहणार साई दर्शन अपार्टमेंट, आडके नगर, देवळाली कॅम्प याचे सून शबाना अब्दुल अजीज शेख बरोबर कायम किरकोळ कारणावरून वाद होत होते. दोन सप्टेंबर रोजी सकीना यांचे पुत्र व संशयित शबाना शेखचे दीर रौफ घरी आले होते. पान खान पान खाण्यासाठी दिले नाही म्हणून दोघींमध्ये वाद झाला. सासूचे आजारपण व वारंवार होणारा वाद याचा राग येऊन शबानाने सकीना यांचा गळा दाबून हत्या केली. सकीना बेशुद्ध झाले आहेत असे भासून त्यांना शबानाने बिटको रुग्णालयात दाखल केले. मात्र त्यांना तिथे मृत्यू घोषित करण्यात आले. मृतदेह विच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला. विच्छेदनाच्या अहवालात मृत्यूचे कारण गळा दाबल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे पोलीस हवालदार आशिष गायकवाड यांच्या फिर्यादीवरून शबाना अब्दुल अजीज शेख विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख तपास करीत आहेत. AKP news साठी शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.